माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचतोय का मला कमेंट करून कळवा. हं.
अनलिस्टेड आहे का? आला.
हं?
आला.
आज पण आपण लाईव्ह आलेलो आहोत आणि आज तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारा.
एका
तुमचे जे काही प्रश्न असतील ते आज तुम्ही विचारू शकता. कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील ते तुम्ही सांगू शकता. गेल्या वेळेला लाईव्ह आलो होतो तेव्हा बरेच जणांनी प्रश्न विचारले होते, त्यातले काही जणांची उत्तरं देता आली होती, कारण भरपूर जास्त प्रमाणामध्ये कमेंट आल्या कारणाने काही जणांचे प्रश्न सुटले पण होते. जर तुम्हाला आज जर कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा मला. रुपाली होळकर विचारतात की त्यांच्या हजबंडला अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे आणि त्यांना डाईट आणि सगळं त्यांना सांगायचं. अल्सरेटिव्ह कोलायटिसची तुमची सध्या ट्रीटमेंट काय चालू आहे हे बघा, हे हे मला सांगा. अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये काय सिम्पटम्स काय आहेत त्यांना ते जरा मला कळू दे, मग मी तुम्हाला पुढचं उत्तर देतो. तुम्ही कमेंट करा, नंतर बाकीच्यांच्या प्रश्न विचारतो. लहान बाळाची नाळचे फायदे फायदा काय होतो? लहान बाळाच्या नाळीचा फायदा तसा बघायला गेला तर बरेच जण असं म्हणतात की ती जी नाळ असते ती उगाळून पुन्हा त्या बाळाला चाटवायची असते, असं करतात. पण मी तरी कधी आजपर्यंत कोणाला सजेस्ट केलेलं नाही आहे किंवा कोणी करा असंही कधी कोणाला काही सांगितलं नाही, कारण मला त्याचा काही असं ठोस असा रेफरन्स मिळाला नाही, त्यामुळे मी ते काही सांगत नाही. ते घरी किंवा गावच्या ठिकाणी पूर्वपार लोक बऱ्याच वेळा करतात सुद्धा. मी काही शहरातल्या लोकांना सुद्धा पाहिलेलं आहे की ते उगाळून त्यांना लावतात. दुसरी दुसरा जो भाग असतो, ज्या वेळेला बाळाचा जन्म होतो त्यावेळेला जी बाळाची नाळ असते त्याच्यातून काही स्टीम स्टेम सेल्स असतात, स्टेम सेल्स त्या प्रिझर्व केल्या जा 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 जातात स्टेम सेल्सच्या बँकमध्ये. म्हणजे पुढे जाऊन जर बाळाला कधी कसला असा त्रास झाला तर त्याच्या स्टेम सेल्स वापरून पुन्हा त्याचं ऑर्गन आपण व्यवस्थित जनरेट करू शकतो आणि त्याला त्याचा फायदा होऊ शकतो. सिद्धार्थ चव्हाण विचारतायत, मला भरपूर दिवस लिव्हर वर्सेस आहे लिव्हर वर्सेस आहे व कावीळ पण आहे, त्यासाठी घरगुती उपाय. लिव्हर वर्सेस म्हणजे काय?
तुम्ही प्रश्न जरा नीट विचारत जावा, तुमचा प्रश्न मला कळाला नाही आहे. लिव्हर वर्सेस लिव्हर सिरोसिस म्हणून एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये कावीळ पण होते. तुम्हाला नक्की काय प्रकार आहे ते जरा मला सांगा. राणी ब्लॉग विचारते आहेत, लेफ्ट साईड सर्वायकल पेन होत आहे आणि थेरपीने पण आराम नाही, काय करा? हां, सर्वायकल पेन जर तुम्हाला होत आहे ना, म्हणजे सर्वायकल म्हणजे इकडे असतं, तर हा पूर्ण हात तुमचा दुखत असणार आहे किंवा इथपर्यंत मुंग्या पण येत असतील, तर तुमचं समजा जर तुम्ही आता तुमचं एज मला माहीत नाही किती आहे, जर तुम्ही वीस वर्षापासून एक चाळीस पन्नास वर्षाच्या वयोगटातले असाल तर बऱ्याच वेळेला हे सर्वायकल पेन जे असतं ना ते तिथल्या मसल्समुळे असतं. आता आपला हा माझा खांदे बघा, हा माझा डावा हात आहे, हा वाला हा भाग असतो इकडे मानेकडचा, ते इथून इकडे पूर्ण इथपर्यंत काही मसल्स असतात. त्या ज्या मसल्स असतात ना त्या एकमेकांवरती असतात आणि त्यांच्यामधना नर्व्ज जातात, ज्या नसा असतात त्या जातात. मग त्या ज्या नसा जात असतात ना त्या नसा जास्त करून ज्या वेळेला त्यांच्यामध्ये इंजुरी होते किंवा त्याच्यामध्ये काही स्वेलिंग होतं त्यावेळेला हे सर्वायकल पेन चालू होतं बऱ्याच वेळेला. आणि फक्त मानेचा जर त्रास तुम्हाला असेल तर सगळ्यात चांगलं ट्रीटमेंट म्हणजे कट एक कटी बस्ती म्हणून प्रकार असतो, त्याला मन्या बस्ती म्हणतात. मन्या बस्ती म्हणजे ही जी मान तुमची आहे त्या ठिकाणी असं पिठाचा गोळ्याने एक सर्कल केला जातो आणि त्याच्यामध्ये काही औषधं युक्त तेलं असतात ती टाकली जातात, गरम तेलं असतात ती टाकली जातात, त्याच्याने एक चांगला फायदा होतो. दुसरा फायदा त्याच्यात पिंडस्वेद म्हणून एक प्रकार असतो, तांदूळ, दूध आणि त्याच्यामध्ये काही औषधं टाकली जातात, पिंडस्वेद. हे जर उपाय तुम्ही करताय तर त्याच्याने काही प्रमाणामध्ये निश्चित फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, सर्वायकल पेन जर जास्तच असेल तर आणि वारंवार होत असेल, म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट केली आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला त्रास होतोय, तर मग तुम्हाला त्याचा उपचार करण्यासाठी बस्ती नावाची जी पंचकर्मातला जो उपचार आहे तो एक करावा लागतो. जेवण केलेला अन्नरस मलाद्वारे काही प्रमाणात बाहेर येत आहे, पचन व्यवस्थित होत नाही, गॅस जास्त होत आहे, उपाय सांगा. ठीक आहे. जेवण करताना ज्यावेळी तुम्ही ते अन्न पचलं नाही आणि तसं तसं बाहेर आलं, समजा पालक आलं, कसल्या बिया आल्या तर काही प्रॉब्लेम तसा नसतो. पण समजा तुम्ही चपाती खाताय, भात खाताय, तर याचा अर्थ असा असतो की ते ॲब्झॉर्बच होत नाही, तिथे डायजेशन व्यवस्थित होत नाही. तर डायजेशन नॉर्मली चांगलं करण्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे पोटावरती जास्त लोड येणार नाही असा आहार घ्यायला सुरुवात करा. जसे की डाळ, भात, भाकरी आणि भाजी. चपाती काही दिवस बंद करून टाका. त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्ही भाकरी बनवाल त्यावेळेला त्या भाकरीमध्ये जिरं टाका, जिरं असतं ना ते टाका, किंवा भाकरीचं पीठ ज्यावेळेला आपण पाण्याने भिजवतो ते पाणी जिऱ्याचा काढा बनवायचा आणि ते जिऱ्याचा काढा जो असतो तो त्या पा त्या पिठाने भाकरीचं पीठ भिजवायचं आणि मग ती भाकरी खायची. त्याच्याने तुम्हाला तुमचं पचन जरा व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला मदत होते आणि हा एकदम सोपा उपाय आहे, तो तुम्ही सहज करू शकता. दुसरं याच्यामध्ये जर तुम्ही मला उपाय विचार हां दुसरं याच्यामध्ये जर काही उपाय तुम्ही विचारा पचन चांगलं करण्यासाठी आणखीन काय करायचं, तर याच्यामध्ये एक वनस्पती आहे नागरमोथा म्हणून. त्या नागरमोथाचा वापर तुम्ही करू शकता. पण नागरमोथा वापरल्याच्या नंतर एक भीती असते की त्याने काही वेळेला Constipation होण्याची शक्यता असते, होईलच असं नाही. तर तुमचे जे वैद्य असतील जवळचे त्यांचं एकदा मार्गदर्शन करून ते तुम्ही त्याचा डोस ठरवून घेऊ शकता. तुमचं एज, तुमचं वजन, तुमचं सध्या तुम्ही राहता कुठे, त्याच्यानुसार तुम्हाला डॉक्टरांना विचारून ते हे करावं लागेल. नाही, मी संभाजीनगरच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कार्यरत नाही आहे. अमोल बोलटे विचारतो, मला ॲसिडिटीचा त्रास आहे, मोठ्याने ढेकर येतात, सकाळचे पोट साफ होत नाही. हां, हा जो ढेकर येण्याचा जो खूप प्रकार असतो ना, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला रुग्णांना डोकं दुखतं. डोकं दुखून झाल्याच्या नंतर त्यांना उलटीसारखं वाटतं, पोटात जळजळ होते आणि मोठेच्या मोठे असे ढेकर येतात. तर गेल्या वेळेस लाईव्हमध्ये मी जो उपाय सांगितलेला तोच इथे परत एकदा सांगतो. यामध्ये काय करायचं, एक चमच तूप घ्यायचं, चिमूटभर सेंधव मीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं, त्याच्यावरती दोन थेंब लिंबाचे टाकायचे, मिक्स करायचं आणि जेवणाच्या मध्यभागी घ्यायचं. जेवणाच्या मध्यभागी जर तुम्ही हे घेताय तर तुम्हाला बऱ्यापैकी पोट पण साफ व्हायला सुरुवात होईल आणि जसं पोट साफ व्हायला सुरुवात होईल व्यवस्थित त्रास कमी होत जाईल. माझ्या वडिलांचे अरे तुम्ही सगळे एवढे जण, बरेच जण या सगळे सत्तर ऐंशी लोक दिसत आहेत आलेले आहेत. लाईक करा, तुम्ही लाईक केल्याने मला समजतं की तुम्ही या ह्यामध्ये आहात, ॲक्टिव्ह आहात आणि ॲक्टिव्ह असल्या कारणाने तुम्ही बऱ्यापैकी बघतायत हे मला समजतं. म्हणून प्लीज लाईक करा आणि त्याच्याने मला सुद्धा थोडं प्रोत्साहन मिळतं, नाहीतर मी वन साइडेडच बोलत असतो फक्त. ज्यांच्या ज्यांच्या प्रश्नाची मी उत्तर देतो त्यांनी तरी ॲटलिस्ट लाईक करा. ठीक आहे. माझ्या वडिलांच्या डोळ्याचे ऑपरेशन झाले आहे, तेव्हापासून वडील स्मरणशक्ती कमी झाली आहे. वडिलांचं वय तुमचं समजा जास्त झालेलं आहे आणि बऱ्याच वेळेला ऑपरेशन ज्यावेळेला होतं त्याच्यानंतर काही शरीरामध्ये चेंजेस होतात. प्रत्येक वेळेला होतीलच असं नाही, पण काही वेळेला होतात. त्याच्यामुळे जर त्यांची स्मरणशक्ती कमी झाली होत असेल तर त्यांची सगळ्यात पहिलं बघा त्यांची भूक कशी आहे हे बघा. आणि याच्यामध्ये ना एक ब्राह्मी घृत नावाचं एक तूप मिळतं. ब्राह्मी घृत, ब्राह्मी नावाची जी वनस्पती असते ना त्याच्या औषधाने सिद्ध केलेलं एक अ, तूप असतं, तर त्या तुपाचा वापर काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये चांगल्या प्रकारे होतो. फक्त त्याचा जो डोस असतो ना तो तुम्हाला तुमच्या वडिलांचं वजन, एज किती आहे, शरीराची प्रकृती कुठली आहे हे बघून तुम्हाला त्याचा डोस ठरवून घ्यावा लागेल जवळच्या डॉक्टरांकडून. तेवढं फक्त एक करा, त्याच्याने ते हे होईल. दुसरी गोष्ट, तुमच्या वडिलांना ची स्मरणशक्ती कमी झालेली आहे याचा एक अवेअरनेस द्या आणि त्यांना प्रत्येक गोष्ट लिहून ठेवायला सांगा. काही वेळेला वयानुसार असा प्रकार होत असतो. चेस्ट खाली आणि पोटावरती लेफ्ट आणि राईट साईडला अचानक खूप दुखते, बसू शकत नाही, कधी कधी असे का होते? चेस्टच्या खाली, पोटावरती डाव्या बाजूला किंवा राईट साईडला, हां, हे जे दुखतं ना हे ना तुमचा प्रश्न मला नीट समजला. तुमच्या प्रश्नाच्या पुढची तुमची मानसिकता सुद्धा मला कळाली की बऱ्याच वेळेला असे ज्यांना लक्षणं असतं ना त्यांना भीती वाटते की माझ्या छातीत दुखते म्हणजे माझ्या मला हृदयाचा काही विकार आहे की काय, अशी भीती असते. अशी भीती जर तुम्हाला असेल तर कमेंट करून मला कळवा की हो डॉक्टर तुम्ही बरोबर बोलताय, मला अशी भीती आहे. ठीक आहे. तर त्यावेळेला अशा वेळेला काय करायचं, म्हणजे हे कशामुळे होतं ते पहिले सांगतो मी तुम्हाला. तर हे भीती वा छातीमध्ये जर दुखत असेल, पोटात दुखत असेल, ते फिरतं दुखणं असेल तर जर हे गॅसेसमुळे हा त्रास बऱ्याच वेळेला असण्याची शक्यता असते. पण तरीसुद्धा आपण एक टू डी एको आणि ई सी जी करून घेतला आणि तो तो जर नॉर्मल आला तर आपल्या आपलं एक टेन्शन बाजूला होतं की आपल्याला तसा काही प्रकार नाही आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपल्याला गॅसेस झाल्या कारणाने तो गॅस फिरत असतो आणि म्हणून तो त्रास होतो. जो मगाशी जो मी उपाय सांगितला तुपाचा, तो तुम्ही नक्कीच करू शकता, त्याच्याने तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. याच्यामध्ये जर तुम्ही औषध विचाराल तर औषधांमध्ये एक शंखवटी नावाची एक वन गोळी आहे, ती तुम्हाला घ्यावी, ती डॉक्टर्स बऱ्याच वेळा प्रिस्क्राईब करतात. तर त्या गोळीचा डोस तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन एकदा तुमच्यासाठी किती डोस उपयुक्त आहे आणि तुमची प्रकृती काय आहे त्याच्यानुसार तो ठरवून घ्या. दुसरा याच्यासाठी जर उपाय तुम्हाला चांगला करायचा असेल की हे पुन्हा एकदा घेतलं की परत नाही व्हावं, तर त्याच्यामध्ये दुधाचे बस्ती येतात. पंचकर्मामध्ये बस्ती नावाचा एक उपचार असतो जो अतिशय याच्यामध्ये फायदा होतो. दुधाच्या बस्तीचा काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये म्हणजे दुधाचा बस्ती म्हणजे यापन बस्ती म्हणतात त्या त्याला, जी ताकद वाढवणारा बस्ती असतो, तर त्याचा याच्यामध्ये बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. माझं थायरॉईडचं ऑपरेशन पंधरा वर्षापूर्वी, परत मानेत गाठ आले, पन्नासची थायरॉईडची गोळी चालू आहे. माझी गाठ आणि काढा काढता झाली का, उपाय सांगा प्लीज. तुमचा प्रश्नच मला कळाला नाही, तुम्ही काय लिहिलं. थायरॉईडचं ऑपरेशन परत एकदा वाचतो. माझं थायरॉईडचं ऑपरेशन पंधरा वर्षापूर्वी, परत मानेत गाठ आल्या, पाच पन्नासची थायरॉईडची गोळी. तुमचा प्रश्न परत लिहून पाठवा, मला नाही कळत आहे. सर पाय सुजतात आणि वि विनाकारण गॅस फाट येतात, मेनली पाय दुखत राहतात आणि तळवे सुजतात, काही इंटरनल प्रॉब्लेम असू शकतो का? हां, प्रत्येक वेळेला तुम्ही जर काही प्रश्न विचारता ना तर तुमचं एज पण मला लिहून पाठवत जा, म्हणजे मी तुम्हाला आणखीन चांगलं उत्तर देऊ शकतो. पाय सुजतायत आणि त्याच्यानंतर पाय दुखतायत पण आणि गॅसेस पण होत आहेत, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला फॅटी लिव्हर आहे का हे एकदा चेक करून घ्या. लिव्हर बऱ्या काही वेळेला बघा पायाला सूज येण्याची कारणं असतात की हार्टमुळे सूज येते, काही वेळेला लिव्हरमुळे सूज येते, काही वेळेला किडनीमुळे सूज येते. मग यांचं जे निदान आहे ते जर तुम्ही पहिलं पा सोनोग्राफी नॉर्मल करून बघितली तर त्या त्याच्यामध्ये काही गोष्टी क्लिअर होतात. जर ते नसेल तर बऱ्याच वेळेला जास्त मसल्सचं काम झाल्या कारणाने सुद्धा सूज जास्त येते आणि सूज समजा येते आणि जाते, पटकन येते पटकन जाते आणि त्याच्यातून गॅसेस पण भरपूर निघतात, तर ती वाताची सूज असण्याची शक्यता असते. काही मोठा प्रॉब्लेम तुमच्या मनामध्ये जर भीती असेल तर सरळ सरळ सोनोग्राफी काढून घ्या. सोनोग्राफी काढला तर तुम्हाला बऱ्यापैकी समजेल आणि तुमचं टेन्शन कमी होईल. फ्रोझन शोल्डर काय करावे? वय पासष्ट, डायबिटीस. डायबिटीस आहे, फ्रोझन शोल्डर आहे, पंचकर्म करून घ्या. बस्तीचा उपाय याच्यामध्ये बऱ्यापैकी फायदेशीर ठरतो. त्याचबरोबर विद्धकर्म नावाचा एक प्रकार आहे, त्याच्याने सुद्धा याच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. सर मला सर्वायकल पेन, लोअर पेन आणि लुबर पेन म्हणजे लंबर पेन तुम्हाला म्हणायचं असेल. एक्सरे रिपोर्ट मणक्याची झीज झालेली आहे, वय पंचेचाळीस. मणक्याची झीज इतक्या लवकर होणं थोडं कठीण आहे, पण सर्वायकल पेन जर असेल तर तेच मसल्सचाच प्रॉब्लेम असणार आहे. तुम्हाला मन्या बस्ती उपयुक्त ठरू शकते आणि त्याचबरोबर नॉर्मल बस्ती जी असते तिचासुद्धा फायदा तुम्हाला चांगल्या प्रकारे होऊ शकतो, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वय अजून पंचेचाळीसच आहे, तर हाडांची झीज होणं थोडंसं मला वाटतं कठीण आहे. तुम्ही व्हिटॅमिन डीची तपासणी करून घ्या. व्हिटॅमिन डी थ्री ते जर कमी असेल तर व्हिटॅमिन डीची आठवड्यातून एकदा घेणारी गोळी घ्या, तुम्हाला त्याचा बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. पण ते तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन तुम्हाला ते प्रिस्क्राईब करून घ्यावं लागेल. बिना प्रिस्क्रिप्शनची ती गोळी तर मिळत नाही, त्याच्यामुळे डॉक्टरांकडे ज जाऊन त्याच्यावरती आणखीन काही व्हिटॅमिन डी चांगलं होण्यासाठी औषध आहे का किंवा तुम्हाला इंजेक्शनची गरज आहे का गोळ्यांनी होणार आहे, हे तुमच्या जवळच्या डॉक्टरांना विचार होऊन घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाडांची झीज झाली आहे का नाही हे पहिलं कन्फर्म करून घ्या. एक्सरेमध्ये हाडांची झीज तेवढ्या प्रमाणात समजत नाही, तर ते जरा कन्फर्म करून घेणं गरजेचं आहे. कारण तुमचं वय कमी आहे. तुमचं वय जर प पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर असतं तर समजू शकलो असतो की आपण व्यवस्थित हे करतो. राणी ब्लॉग म्हणतायत, धन्यवाद सर, तुमच्याकडे छान समाधान मिळतं, मी नेहमी तुम्हाला फॉलो करते आणि लाईव्ह बघ येते. Thank you Rani madam, तुम्ही हे केलं कारणाने. सिद्धार्थ चव्हाण म्हणतात, लिव्हरवर सूज आहे व कावीळ पण आहे, दोन तीन दिवस झाले आहे, स्वादुपिंडावर पण सूज आहे, घरगुती काय अन्न घ्यावे व काय घेऊ नये, काय काळजी घ्यावी, माझे वजन पण कमी होत चालले आहे, माझं वजन पण कमी होत आहे. तुम्हाला घरगुती काही उपाय करत बसू नका. पहिलं सगळ्यात पहिलं म्हणजे डॉक्टरांकडे जा, प्रत्यक्षात तपासून घ्या आणि मगच उपाय करा. लिव्हरवर सूज आहे, स्वादुपिंडावर सूज आहे, म्हणजे तुमचं शरीर, तुमचं लिव्हरमध्ये कशामुळे सूज आहे हे पहिलं डायग्नोसिस करणं गरजेचं आहे. लिव्हरमध्ये हिपॅटायटिस बी, हिपॅटायटिस सी किंवा काही ऑटो इम्युन डिसीज आहे का, हे डायग्नोसिस होणं गरजेचं आहे. घरगुती उपाय काही करत बसू नका यासाठी, कारण जर लिव्हरचं जर जास्त वेळ निघून गेली आणि तुम्ही घरगुती उपाय करत बसलात किंवा काही गावठी उपाय करत बसला आणि डायग्नोसिस उशिरा झालं तर पुढे जाऊन त्रास होऊ शकतो. त्यामुळे आत्ताच्या आत्ता ताबडतोब डॉक्टरांकडे जावा आणि त्याचा उपाय डायग्नोसिस करून घ्या पहिले की नक्की लिव्हरला का प्रॉब्लेम होतोय. जोपर्यंत आपल्याला समजत नाही लिव्हरला प्रॉब्लेम आहे तोपर्यंत ते करता येत नाही. आता लिव्हरला ज्यावेळेला प्रॉब्लेम असतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आम्ही रुग्णांना दुधावरती किंवा ताकावर ठेवतो, पण त्याच्या इंटेन्सिटीवरती किती त्यांचं इंटेन्सिटी आहे त्याच्यावरती बरं. कारण लिव्हरला ज्यावेळेला सूज असते त्यावेळेला लागतच नसते, अजिबात भूक लागत नाही आणि काही करावंसंही वाटत नाही. तर तो प्रकार आहे का हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं वय कमी आहे, लिव्हरवर सूज आहे, पॅनक्रियास लिव्हरवरती सूज आहे जास्त भीती नाही आहे, पण पॅनक्रियासवर सूज आहे भीती आहे. तुम्हाला ताबडतोब त्याचा उपचार करणं गरजेचं आहे. पोट नेहमी खराब, ॲसिडिटी, वीकनेस, वेट लॉस होत चाललं आहे. आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक ट्रीटमेंट दोन्ही सुरू आहे. तात्पुरता फरक आहे पण बरा होतो का कोलायटिस? वीकनेस कमी करण्यासाठी काय डाएट? अल्सरेटिव्ह कोलायटिस पूर्णपणे बरा होतो तुम्हाला जरा, पण त्याला वेळ जातो, दीड दोन वर्ष जातात बऱ्याच वेळेला अल्सरेटिव्ह कोलायटिस पूर्ण हील व्हायला. तर तेवढे पेशन्स ठेवून कंटिन्यू ट्रीटमेंट चालू ठेवायची. आणि अल्सरेटिव्ह कोलायटिस हा मोठा आजार आहे, घरगुती उपायांनी ट्रीट करण्यातला नाही आहे. तर प्रोफेशनल जे डॉक्टर्स असतात त्यांच्याकडनंच याचे उपाय करणं गरजेचं असतं. पण एक लक्षात घ्या, हा त्रास पूर्ण बरा होतो, काळजी करण्यासारखं नाही आहे. डाईट जर तुम्ही म्हणाल तर अल्सरेटिव्ह कोलायटिसच्या रुग्णांमध्ये त्यांना काय काय पचते हे पहिले माहिती करून घ्या. म्हणजे तुम्ही काय करा, डाईट कोणी म्हणजे मी आता समजा तुम्हाला सांगितलं हे हे पदार्थ खा, पण त्यांना ते पचतायत त्या गोष्टी का नाही पचत आहे हे कसं कळणार? तर एक साधा सोपा तुम्हाला डाईट तुम्ही स्वतःच मॅनेज करू शकता असं सांगेन. आत्ता सध्या कोणकोणते पदार्थ खाल्ले की त्यांना त्रास होत नाही, एकदम सहज पचतात, त्यांची एक या, या, यादी बनवा. त्याच्यानंतर कोणते पदार्थ खाल् खाऊन त्यांना थोडासा त्रास होतो आणि त्याच्याने तिसरा कॉलम कोणते पदार्थ खाल्ल्याने त्यांना सगळ्यात जास्त त्रास होतो याची यादी बनवा. याची यादी बनवून झाल्याच्या नंतर मग त्यांना ज्या पदार्थाने त्रास नाही होत तेच पदार्थ कमीत कमी तीन ते सहा महिने चालू ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे दोन्ही पदार्थ द्यायचे नाहीत. आणि त्या लिहून झालेल्या पदार्थांमध्ये कुठल्या पदार्थांमध्ये प्रोटीन जास्त आहे, कुठल्या पदार्थांमध्ये कार्बोहायड्रेट जास्त आहे याची माहिती घ्या. आणि त्यातल्या त्यात प्रोटीन डाईट थोडासा चांगला झाला पाहिजे आणि तशा प्रकारे तो डाईट थोडासा मॅनेज करून तुम्हाला घ्यावा लागेल. मग त्यांना म्हणजे जिथे दीड वर्ष लागणारे बरं व्हायला ते आठ नऊ महिन्यामध्ये होऊन जाईल. पित्ताबद्दल सांगा. पित्ताबद्दल काय सांगू, पित्त व्हास्ट आहे. तुम्ही मला असं विचारतायत की डॉक्टर तुम्ही राहायला कुठे आहात, पृथ्वीवरती राहायला कुठे आहात? तर पित्ताबद्दल जर बघायचं असेल तर मी व्हिडिओ शंभरपेक्षा जास्त व्हिडिओ बनवलेले आहेत पित्तावरती, तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, तुम्हाला बरीच माहिती मिळेल. सर मला पित्त होते आणि अंग दुखते आणि नस फुगल्यागत होत आहे. जर तुम्हाला पित्त होते, अंग दुखते, नस फुगल्यागत होते, तर शरीरामध्ये एक आतमधला एक ताप आहे. ताप असल्यासारखी जर तुम्हाला कणकण वाटत असेल आतमधून, तर शरीराच्या आतमध्ये कुठेतरी बारीक ताप आहे. म्हणजे आयुर्वेदामध्ये याचं निदान ज्वर केलं जा जातं आणि तो ज्वर कमी करण्यासाठी उपाय आपल्याला करावे लागतात. त्यावेळेला हे अंगदुखी वगैरे हे होतात आणि हाच त्रास पुढे जाऊन बऱ्याच वेळेला याच्यासाठी काही ब्लड टेस्ट करायला लागतात. ई एस आर नावाची जी टेस्ट असते ती याच्यामध्ये आपल्याला माहिती करून घ्यावी लागते. सी आर पी नावाची टेस्ट असते ती आपल्याला याच्यामध्ये माहिती करून घ्यावी लागते. म्हणजे शरीराच्या आतमध्ये इन्फ्लेमेशन आहे का हे शोधावं लागतं आणि मग त्याच्यावरती उपाय करता येतात आपल्याला. नमस्कार, जय महाराष्ट्र. सर रेक्टोपेक्सी ओपन सर्जरीमध्ये केला जातो, त्याचे काही तुमचा प्रश्न नीट कळाला नाही. शब्द आहे ना जरा नीट लिहत जावा, मला नीट समजत नाही. वेट लॉस प्लॅन आहे का आपल्याकडे? वेट लॉस प्लॅन नक्कीच आहे बऱ्यापैकी, पण वेट लॉस प्लॅन आम्ही सगळ्यांना देत नाही. तुमची मानसिकता कशी आहे त्याच्यावरती वेट लॉस होणार का नाही होणार हे डिपेंड असतं. तुम्ही येऊन जर मला सांगताय की सर मला वेट लॉस करायचं आहे पण मी ह्या ह्या गोष्टी नाही सोडू शकत, काही करा मी नाही सोडू शकत, तर मग त्या तशा रुग्णांना आम्ही घेत नाही. तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर double seven double seven zero seven zero five three one या नंबरवरती व्हॉट्सअप करा वेट लॉस म्हणून, तुम्हाला पुढची माहिती मिळून जाईल. पण आम्ही तुम्हाला पहिले बघू की तुमची मानसिकता कशी आहे, वेट लॉस करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या तुम्ही करू शकतात का, मगच आम्ही त्यांनाच हे करतो. Seven thirty five. Sir age thirty, फिशरची treatment होते का तुमच्याकडे? ऑपरेशनची फी आणि पंचकर्माची फी किती आहे तुमच्याकडे? फिशरची ट्रीटमेंट होते. फिशर जर असेल ना तर पंचकर्माची लगेच गरज लागत नाही, ऑपरेशनची पण गरज लागत नाही, फक्त औषधाने हा त्रास कमी होऊ शकतो, बऱ्यापैकी औषधाने कमी होऊ शकतो. आणि पंचकर्म जर वारंवार फिशर होत असतील, ट्रीटमेंट करतोय आपण आणि तरीसुद्धा परत फिशर झाले काही महिन्याने, तीन चार म्हणजे आपण ट्रीटमेंट केली आणि तीन चार महिन्याने परत फिशर झाले, मग परत ट्रीटमेंट केली, मग परत फिशर झाले, असं जर होत असेल, ठीक आहे, असं जर होत असेल तर मग तुम्हाला पंचकर्म करण्याची गरज असते, नाहीतर फिशरमध्ये पंचकर्माची तेवढी गरज लागत नाही. आणि ऑपरेशन शक्यतो टाळावं पहिलं सुरुवातीला. जर पंचकर्म केलं, औषधं केलं आणि नाही कमी होते तरच मग औषध हे करावं. Age fifty three, I T P platelet count. तुम्हाला हेमॅटॉलॉजिस्टकडे जाण्याची गरज आहे. हेमॅटॉलॉजिस्टकडनं प्लेटलेट का कमी होत आहेत हे पहिले डायग्नोसिस करून घ्या, मग पुढचे उपाय उपाय करा. सर माझा पे पाय पायामध्ये जास्त वेळ उभं राहिल्यावर खूप पेन होतो आणि तीन ते चार दिवस दुखतं असतं आणि माझं वय तेहतीस आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे व्हिटॅमिन डीची तपासणी करा. Vitamin D, C R P आणि E S R, C B C E S R यांची तपासणी करून घ्या. तपासणी झाल्याच्या नंतर त्या डॉक्टरांना दाखवा, ते तुमचा त्रास कमी करून टाकतील. व्हिटॅमिन डी कमी झालं की अशा प्रकारची लक्षणं येतात आणि तुमचं वय तेहतीस असल्याकारणाने आत्ताच पाय जर दुखत आहे तर कुठेतरी पोषणाची कमतरता आहे, तर त्याच्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्वसुद्धा तपासून घ्या. कोलायटिस धीरज होळकर चौतीस आहे.
बिफोर फोर इयर त्रास हा होत आहे, एक वर्ष समजले नाही नक्की काय झाले आहे. सो मूळव्याध फिशर असा ट्रीटमेंट घेतल्या घेतल्या आणि आतून वाढलं कोलायटिस. बरोबर आहे. ॲक्च्युली अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये ना हाच प्रॉब्लेम असतो की डायग्नोसिस व्हायला बऱ्याच वेळेला वेळ जातो, कारण आपण नुसतं संडासच्या जागेतून रक्त जाणं, संडासच्या जागी दुखणं एवढंच डायग्नोसिस होतं. पण ते वारंवार होत असेल तर मग आपल्याला त्याच्यासाठी एंडोस्कोपी करून बघावी लागते. एंडोस्कोपी जर ताबडतोब केली तर लगेच समजतं अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे आणि हा त्रास थोडा लांबपर्यंत चालतो, पण हा बरा होऊ शकतो. सो वेट लॉस प्लॅन आहे का आपल्याकडे? मी सांगितलं तुम्हाला आत्ताच, वेट लॉससाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला. धन्यवाद सर, तुम्ही खूप छान असा सल्ला देतात, मी नेहमी लाईव्ह अटेंड करते. Thank you so much. तुम्हाला सुद्धा thank you, तुम्ही रेग्युलरली या ठिकाणी येतात आणि आपले आता तीस मिनिट पूर्ण होत आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपण असंच रेग्युलरली लाईव्ह येत जाऊ आणि तुम्ही बऱ्याच संख्येने या ठिकाणी प्रेझेंट राहता, हे सुद्धा माझ्यासाठी खूप चांगलं असतं, मला मोटिवेट करणारं असतं, त्याच्यामुळे मला आणखीन परत परत यावं लागतं. आता हे राणी ब्लॉग झाले, त्याच्यानंतर सिद्धार्थ चव्हाण एक झाले, सचिन पाटील म्हणून एक आहेत, हे रेग्युलरली असतात लाईव्हला, पण त्यांना मी रेग्युलरली बघतो. भोजने पण झाले. तर तुम्ही येता त्यासाठी मनापासून धन्यवाद. आपण आता भेटूया पुढच्या वेळेला, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.